मी श्रद्धा, श्रद्धाच किचनमध्ये आपले स्वागत आहे. हिवाळा म्हटले की अनेक प्रकारचे लाडू करून खाल्ले जातात, कारण हिवाळ्यामध्ये आपली पचनशक्ती वाढलेली असते. डिंक लाडू, मेथी लाडू, शेंगदाणे लाडू, तिळगुळाचे लाडू, खोबऱ्याचे लाडू असे अनेक प्रकारचे लाडू खाल्ले जातात. पण सगळ्यात नंबर 1 म्हणजे औषधी गुणधर्म असलेले व शक्तिवर्धक असे अळवाचे लाडू. हे लाडू करणे सोपे आहे. तर हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, त्यामुळे तुम्हाला यामध्ये कसे करायचे ते समजणार आहे. चला तर बघूया अळवाची रेसिपी. अळवाचे लाडू बनवण्यासाठी हे अळीव भिजवून मी तयार केले आहेत. 2 वाटी साधारण ओलं खोबरं, 1 वाटी मोठी गूळ आणि ड्रायफ्रूटचे तुकडे. अशा पद्धतीने हे सगळं सामान तयार करून घेतल्यावर आता आपण लाडवाची रेसिपी सुरू करणार आहोत. आता आपण जे भिजवून अळीव तयार केले आहे ते आपण प्रथम या कढईमध्ये सगळे काढून घेतले आहेत. त्यानंतर जे आपण खोबरं घेतलं होतं किसून, ते खोबरं पण आपण यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर आपण जो गूळ किसून ठेवला होता तोही यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि आपण जे ड्रायफ्रूटचे तुकडे करून घेतले होते ते ड्रायफ्रूटचे कापही आपण यामध्ये आता मिक्स करणार आहोत. त्यानंतर आपण हे सगळं आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला गॅस पेटवायचा आहे. हे आपण सगळं व्यवस्थित असं हलवून घेणार आहोत आणि गॅस पेटवायचा आहे. गॅस सुरुवातीला आपण थोडासा मीडियम लोवर ठेवायचा आहे, जेणेकरून थोडीशी आपली जी कढई आहे ती गरम होईल आणि गरम कढई झाल्यामुळे आपला जो गूळ आहे तो गूळ लवकर वितळण्यास मदत होईल. ह्या पद्धतीने आपण हे सगळं मिश्रण आता एकत्र करून घ्यायचं आहे आणि हळूहळू हळूहळू आपला जो गूळ आहे तो गूळ यामध्ये मिक्स होतो. हे अळवाचे लाडू आहेत, शक्यतो आपण बाळंतिणीला दूध लवकर येण्यासाठी याचा उपयोग केला जातो. याची खीरही बनवली जाते, ही खीर पिली जाते आणि काही वेळेस कंबर दुखत असते वगैरे, अशक्तपणा येतो, तर त्यासाठी पण हे लाडू वापरले जातात. पण आपण जर तसं म्हणायला बघितलं तर त्याच पिरियडमध्ये हे लाडू खावेत असं काही नाही, कारण आता बघा थंडीचे दिवस सुरू झाले आहे. हळूहळू का होईना थोडीशी थंडी वाढत चालली आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये ह्या पद्धतीचे लाडू जर खाल्ले तर शरीरालाही उष्णता मिळत असते आणि आपलं शरीरही व्यवस्थित राहते, कारण ह्या अळवामध्ये खूप काही पौष्टिक गुण असतात आणि त्यामुळे ते शरीराला लाभदायक असतात. तर बघा आपला वेळ गूळ हळूहळू हळू थोडासा वितळत चालला आहे.
हे अळीव म्हणजे लहान मुलांना आणि बाळंतपणामध्ये बायकांना खाण्यासाठी खूप उपयुक्त आहे. विशेष म्हणजे ह्या अळीवमध्ये फॉलिक ॲसिड आणि आयर्नची भरपूर मात्रा असते, त्यामुळे हे खायलाही चांगले लागतात आणि शरीरासाठी चांगले असतात. विशेष म्हणजे हे लहान मुलांना जास्त दिले जातात. अळीव हे गुळगुळीत असते, पण आपण जेवढं त्याला भिजवू तेव्हा त्याचा गुळगुळीतपणा कमी होतो आणि ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकतो तर ओलं खोबऱ्याची मात्रा किंवा ओलं खोबऱ्याचं जे प्रमाण असतं ते जास्त असल्यामुळे याचा जो गुळगुळीतपणा आहे तो आपल्याला या ठिकाणी जाणवत नाही. तसेच आपण जेव्हा खोबरं टाकतो त्यामुळे हे कढईला थोडं पण चिटकत नाही किंवा खाली लागण्याचाही जास्त हे नसतं. हळूहळू बघा आता हा आपला गूळ पूर्णपणे वितळत आला आहे, कारण याला आपल्याला पूर्ण पाक करायचा नाही, कारण जर पाक केला तर हे लाडू एकदम कडक होतील आणि खाण्यासाठी योग्य राहणार नाही. तर जिथपर्यंत आपला गूळ वितळतोय तोपर्यंतच आपल्याला हलवत राहायचं आहे. आता बघा याचा रंग गूळ टाकल्यामुळे आणि बाकीचे जे ड्रायफ्रूट आहे त्यामुळे याचा रंग थोडासा असा गुळाचा जो रंग असतो त्याप्रमाणे येतो, कारण आपण जर पिवळा गूळ घेतला तर थोडासा रंगाचा फरक पडतो, पण आळवाचा जो रंग असतो तर आळवाच्या रंगामुळे ह्या लाडवाला एक वेगळा रंग येतो. पण याच्यामध्ये सगळ्याच प्रकारचं आहे, खोबरं आहे, ड्रायफ्रूट आहे. काही वेळेस आपण याच्यात खारीकही टाकू शकतो. खारीकची जी पावडर असते ती पावडर जर आपण यामध्ये टाकली तर अजून हे उत्तम होतील आणि खायलाही चांगले लागतील. तर बघा हळूहळू आपला याचा गोळा तयार होतो. माझी ही रेसिपी बघत असताना तुम्हाला जर आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसेच तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही आवर्जून सांगा, कारण प्रत्येक गोष्टीला आपण जेव्हा उत्साह देतो, समोरच्याला उत्साह दिला जातो, त्यावेळेस जी व्यक्ती ती रेसिपी करत असते त्या रेसिपीला पण, त्या व्यक्तीला पण आपली रेसिपी बाबा आवडते आहे, चांगली आहे असं वाटत असतं आणि त्यामुळे पुढची रेसिपी करायला उत्साह येत असतो. तर बघा आपला आता हा गोळा तयार होत आला आहे. याच्यामध्ये आपण फार काही सामान टाकलं नाही. ड्रायफ्रूट जर तुम्हाला टाकायचे असतील तरच तुम्ही टाकू शकता, नाहीतर ओलं खोबरं, गूळ आणि अळीव हे तीनच ज्या वस्तू असतात ह्या वस्तूंचं महत्त्व याच्यात जास्त असतं. पण आपल्या पोटामध्ये ड्रायफ्रूट पण गेले पाहिजे म्हणून आपण यामध्ये ड्रायफ्रूट टाकले आहेत. तर आपला बघा गोळा आता होत आला आहे. आपण गॅस एकदम बारीक करणार आहोत आणि याला एक वेगळ्या प्रकारची चकाकी येण्यासाठी जर आपण थोडंसं यामध्ये तूप टाकलं तर आपल्या लाडवाला एक छान चकाकी येते. कारण याच्यामध्ये तूप टाकण्याची तशी गरज नसते, कारण आपण जे ओलं खोबरं टाकलेलं असतो ज्यावेळेस आपण ते परत परततो त्यावेळेस त्याला तेल सुटतं, तूप सुटतं आणि त्यामुळे आपल्या खोबऱ्याला तेलकटपणा, चांगला चकचकीतपणा दिसून येतो. तर आता बघा हे आपलं सारण तयार झालं आहे.
जर आपल्याला हे लाडू वळताना असं जर काही वाटलं तर बाबा की लाडू वळले जात नाही, तर आपण याच्यामध्ये थोडंसं तूप टाकू शकतो किंवा अजून थोडंसं खोबऱ्याचं प्रमाण वाढवू शकतो. म्हणजे हे आपले जे लाडू आहे ते लाडू एकदम छान होते. साधारण 5 ते 7 मिनिटात फक्त हे आपले लाडू तयार होतात. तर बघा आपला हा असा गोळा तयार झाला आहे. आता ह्यामध्ये मी माझ्याकडे दुधाची पावडर होती म्हणून अर्धी वाटी साधारण मी दुधाची पावडर टाकली आहे आणि आपण ते पण चांगली व्यवस्थित आता यामध्ये मिक्स करून घेणार आहोत, कारण दुधाच्या पावडरमुळे ह्या लाडूला तर एकदम अप्रतिम चव येणार आहे. हे लाडू आपण जर फ्रीजमध्ये ठेवले तर साधारण 15 एक दिवस राहतात, पण जर वरती ठेवले तर साधारण 8 ते 10 दिवस हे लाडू व्यवस्थितपणे छान राहतात. तर आपला छानपैकी आता असा गोळा तयार झाला आहे. तर आपण हे थोडंसं आता थंड होऊ द्यायचं आहे, कारण एकदम गरम आहे तर ते आपल्याला लाडू वळता येणार नाही. आपण आता गॅस बंद करणार आहोत आणि छानपैकी थोडंसं हलकंसं कोंबट राहू द्यायचं, कारण आपल्याला लाडू वळता आले पाहिजे. तोपर्यंत आपण हे सारखं जर हलवत राहिलं तर आपलं हे मिश्रण थोडंसं लवकर गार होण्यास मदत होईल. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की लाईक आणि शेअर करा आणि तुम्ही जशी रेसिपी करणार आहात तशीच तुम्ही इतर दुसऱ्यांनाही सांगा आणि त्यामुळे दुसरेही ही रेसिपी करून बघतील आणि तुम्हाला ती रेसिपी छान झाली म्हणून तुम्हालाही आनंद होणार आहे. तर नक्की करून बघा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपला हा गोळा छान तयार झाला आहे. आपण थोडंसं थंड होण्यासाठी ठेवणार आहोत आणि मग आपल्याला याचे लाडू वळायचे आहेत. तर आता आपलं हे मिश्रण थंड झालं आहे आणि आपण आता याचे छोटे छोटे लाडू वळून घेणार आहोत. साधारण एवढ्या आकाराचे लाडू आपल्याला खूप होतात. एका वेळेस आपण हा लाडू सहजपणे खाऊ शकतो. हलक्या हाताने दाबायचा आणि हाताने गोल गोल वळायचा. अशा पद्धतीने आपण हे सगळे आता लाडू वळून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला अजून पाहिजे असेल तर आपला जो खोबऱ्याचा चुरा असतो किंवा डेसिकेटेड कोकोनट असतं ते डेसिकेटेड कोकोनटमध्ये आपण हे लाडू परत घोळून घेतले तर दिसायला खूप छान दिसेल. अशा पद्धतीने आता मी हे सगळे लाडू आपण वळून घेते आहे.